मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 22 प्रतिज्ञांचा इतिहास आणि त्याचे महत्त्व. काही प्रश्न त्यापूर्वी मी तुम्हाला विचारणार आहे. तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी 22 प्रतिज्ञा का आणि केव्हा दिल्या? 22 प्रतिज्ञांचे मुख्य तत्त्वज्ञान आणि ध्येय नेमकी काय आहे? या प्रतिज्ञांच्या माध्यमातून डॉक्टर आंबेडकर काय संदेश द्यायचा प्रयत्न करत होते? 22 प्रतिज्ञांचे भारतीय समाजावर कोणते परिणाम झाले? आजच्या काळात डॉक्टर आंबेडकरांच्या 22 प्रतिज्ञांचे महत्त्व काय आहे? तर मित्रांनो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे नाव घेतल्यावर आपल्या डोळ्यासमोर येते ती समाज सुधारणेची एक महान धुरा. त्यांच्या 22 प्रतिज्ञा म्हणजे या समाज सुधारणेच्या संघर्षातील एक महत्त्वपूर्ण पाऊल आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी 14 ऑक्टोबर 1956 रोजी नागपूर येथे धम्मदीक्षा घेतली आणि आपल्या अनुयायांच्या 22 प्रतिज्ञा त्यांनी दिल्या. या प्रतिज्ञांनी सामाजिक आणि धार्मिक परिवर्तनाची नवी दिशा दिली. जातीय विषमता आणि अन्यायाविरुद्ध लढताना डॉक्टर आंबेडकरांनी आपल्या अनुयायांना दिलेल्या 22 प्रतिज्ञा म्हणजे क्रांतिकारी विचारांचा एक महामंत्र आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 22 प्रतिज्ञा केवळ धार्मिक परिवर्तनाचे प्रतीक नाहीत, तर सामाजिक समतेचा एक उभा बुरुज आहेत. चला, या प्रतिज्ञांचा इतिहास आणि त्यांचे महत्त्व आपण जाणून घेऊया. 14 ऑक्टोबर 1956 हा दिवस भारतीय समाज सुधारणेच्या इतिहासात एक महत्त्वपूर्ण टप्पा म्हणून ओळखला जातो. याच दिवशी डॉक्टर आंबेडकरांनी 22 प्रतिज्ञांच्या माध्यमातून नव्या समाजाचा पाया घातलेला आहे. तर मित्रांनो, आपण जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. नमस्कार मित्रांनो, माझे नाव आनंद आहे आणि marathi anand यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचे स्वागत आहे. आता या विषयाबद्दल आपण सविस्तर माहिती पाहूया. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 22 प्रतिज्ञा 14 ऑक्टोबर 1956 रोजी नागपूर येथे धम्मदीक्षा घेतल्यानंतर बौद्ध धर्मात दीक्षित झालेल्या अनुयायांनी घेतल्या होत्या. या प्रतिज्ञांचा उद्देश हा होता की हिंदू धर्मातील जातीय अत्याचार आणि सामाजिक विषमता यांना विरोध करून एक नवा सामाजिक आणि धार्मिक आयाम अनुयायांना दिला जाईल. तर या विषयाची पार्श्वभूमी आधी समजून घेऊया. हिंदू धर्मातील जातीय व्यवस्था. बाबासाहेब आंबेडकर यांनी हिंदू धर्मातील जातीय व्यवस्थेचे कठोर ते विरोधक होते. त्यांच्या मते ही व्यवस्था समाजातील काही वर्गांना दुसऱ्या दर्जाचे नागरिक बनवते. समाजातील विषमता. बाबासाहेबांना समाजातील विषमता, अस्पृश्यता आणि शोषण यांचा तिरस्कार होता. त्यांना असे वाटत होते की या विषमतांच्या मुळाशी धर्मातील काही अनिष्ट रूढी आणि परंपरा आहेत. सामाजिक परिवर्तनाची गरज. बाबासाहेबांनी सामाजिक परिवर्तनासाठी आणि जातीय व्यवस्थेच्या विरोधात लढा दिला. त्यांनी मत दिले की समाजात मूलभूत परिवर्तन घडवण्यासाठी धर्मातील रूढींचा त्याग करणे आवश्यक आहे. बौद्ध धर्माचा स्वीकार. बाबासाहेबांनी बौद्ध धर्माचा स्वीकार केला कारण बौद्ध धर्मात मानवता, समता आणि बंधुता यांना महत्त्व दिले जाते.
यामुळे त्यांच्या अनुयायांना देखील बौद्ध धर्मात त्यांनी दीक्षा घेतली. या 22 प्रतिज्ञांची महत्त्वाची कारणे कोणती होती, का त्यांनी ह्या प्रतिज्ञा घेतल्या, त्याचं मूळ आता मी तुम्हाला सांगतो. जातीय भेदभावाचा त्याग. प्रतिज्ञांमधून जातीय भेदभावाचा त्याग आणि समता या मूल्यांचा अंगीकार करण्याचा संदेश आहे. नवीन धार्मिक जीवनशैली. बाबासाहेबांनी त्यांच्या अनुयायांना नवीन धार्मिक जीवनशैली स्वीकारण्याचा आग्रह धरला, ज्यामुळे त्यांना सामाजिक स्वातंत्र्य मिळू शकते. अनिष्ट रूढींचा त्याग. या प्रतिज्ञांमधून हिंदू धर्मातील अनिष्ट रूढी आणि परंपरांचा त्याग करण्याची प्रतिज्ञा आहे. नवीन ओळख. या प्रतिज्ञांमधून बाबासाहेबांनी त्यांच्या अनुयायांना एक नवीन ओळख दिली, जी मानवता, समता आणि बंधुता यावर आधारित आहे. डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांच्या 22 प्रतिज्ञा म्हणजे सामाजिक आणि धार्मिक परिवर्तनाचा एक महत्त्वपूर्ण टप्पा होता. या प्रतिज्ञांनी त्यांच्या अनुयायांना जातीय व्यवस्थेच्या चक्रातून बाहेर पडून एक नवीन जीवनशैली स्वीकारण्याची प्रेरणा दिली. डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांच्या 22 प्रतिज्ञा म्हणजे त्यांच्या अनुयायांना दिलेल्या महत्त्वपूर्ण शपथा होत्या, ज्याद्वारे त्यांनी सामाजिक, धार्मिक आणि मानसिक परिवर्तनाची प्रेरणा दिली. या प्रतिज्ञांमधून त्यांनी हिंदू धर्मातील जातीय विषमता, अंधश्रद्धा आणि अनिष्ट परंपरांचा त्याग करण्याचा संदेश दिला. मित्रांनो, आता आपण पाहूया नेमक्या त्या 22 प्रतिज्ञा कोणत्या होत्या. त्या स्पष्टीकरणासाठी मी तुम्हाला सांगतो. मित्रांनो, एक एक मुद्दा जाणीवपूर्वक आणि काळजीपूर्वक ऐका. पहिली प्रतिज्ञा, मी buddha, धम्म आणि संघ यांची शरण घेईन. बौद्ध धर्मातील 3 रत्न म्हणजेच buddha शिक्षक, धम्म शिक्षा आणि संघ म्हणजे समूह यांची शरण घेऊन जीवन जगण्याचा मार्ग स्वीकारण्याची प्रतिज्ञा. मी ब्रह्मा, विष्णू, महेश यांची कधीही पूजा करणार नाही. हिंदू धर्मातील देवतांच्या पूजेला त्यागून buddha धर्मातील तत्त्वज्ञान स्वीकारण्याची ही प्रतिज्ञा आहे. मी हिंदू धर्मातील कोणत्याही देवदेवता किंवा देवतांच्या रूपांची पूजा करणार नाही. हिंदू धर्मातील मूर्तिपूजेचा त्याग करण्याची ही प्रतिज्ञा होती. मी गौतम बुद्धांनाच गुरु मानेन. फक्त गौतम बुद्धांना गुरु मानून त्यांच्या शिकवणीचा आदर करण्याची ही प्रतिज्ञा होती. मी buddha धर्माचा स्वीकार करतो. बौद्ध धर्माचा स्वीकार करून त्यातील तत्वाचे पालन करण्याची ही प्रतिज्ञा आहे. मी बुद्धांच्या शिकवणीचे पालन करेन. बुद्धांच्या तत्त्वज्ञानानुसार जीवन जगण्याची ही प्रतिज्ञा आहे. मी सर्व अशा अनुष्ठानांची त्याग करेन जे बुद्धांनी नाकारलेले आहेत. बुद्धांनी नाकारलेल्या अनुष्ठान आणि रूढींचा त्याग करण्याबद्दल ही प्रतिज्ञा आहे. मी मूर्तिपूजा करणार नाही. कोणत्याही प्रकारच्या मूर्तिपूजेचा त्याग करण्याची ही प्रतिज्ञा आहे. मी श्रद्धा ठेवीन की सर्व मानव समान आहेत. सर्व मानव समान आहेत ही श्रद्धा बाळगण्याची ही प्रतिज्ञा आहे. मी अंधश्रद्धांना थारा देणार नाही. अंधश्रद्धा आणि गैरसमजुतीचा त्याग करण्याबद्दल ही प्रतिज्ञा आहे. मी बौद्ध धर्मातील नियमांचे पालन करेल. बौद्ध धर्मातील नियम आणि आचारसंहितांचे पालन करण्याबद्दल ही प्रतिज्ञा आहे. मी बुद्धांचे उपदेश मानेन. बुद्धांच्या उपदेशाचे पालन करण्याबद्दल ही प्रतिज्ञा आहे.
मी मानवतेच्या सेवा करेन. मानवतेची सेवा करण्याबद्दल ही प्रतिज्ञा आहे. मी दुःख आणि हिंसा यांचा त्याग करेन. दुःख आणि हिंसा यांचा त्याग करून शांततेचे जीवन जगण्याबद्दल ही प्रतिज्ञा आहे. मी दानशील आणि पंथ याचं पालन करेल. दानशील, सदाचार आणि पंथ संयम यांचे पालन करण्याबद्दल ही प्रतिज्ञा आहे. मी दुसऱ्यांच्या धार्मिक भावना दुखावणार नाही. दुसऱ्यांच्या धार्मिक भावना दुखावण्याचा त्याग करण्याबद्दल ही प्रतिज्ञा आहे. मी गौतम बुद्धांच्या मार्गाचे अनुसरण करेन. गौतम बुद्धांच्या मार्गावर चालण्याबद्दल ही प्रतिज्ञा आहे. मी कोणत्याही प्रकारच्या व्यसनांचा त्याग करेन. सर्व प्रकारच्या व्यसनांचा त्याग करण्याबद्दल ही प्रतिज्ञा आहे. मी समता, स्वातंत्र्य आणि बंधुतेच्या मूल्यांचे पालन करेल. समता, स्वातंत्र्य आणि बंधुतेचे मूल्य अंगीकारण्याबद्दल ही प्रतिज्ञा आहे. मी मानवतावादी विचारांना स्वीकारेन. मानवतावादी विचारांचा स्वीकार करण्याबद्दल ही प्रतिज्ञा आहे. मी दुसऱ्यांच्या हक्कांचा आदर करेन. दुसऱ्यांच्या हक्काचा आदर करण्याबद्दल ही प्रतिज्ञा आहे. मी बौद्ध धर्माचे प्रचार आणि प्रसार करेन. बौद्ध धर्माचा प्रचार आणि प्रसार करण्याबद्दल ही प्रतिज्ञा आहे. डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिज्ञा समाजातील जाती व्यवस्थेचा विरोध करून मानवतेच्या आधारावर नवी दिशा देण्याच्या उद्देशाने दिल्या होत्या. या प्रतिज्ञांनी बौद्ध धर्मातील तत्त्वज्ञान आणि आचार धर्माचे पालन करण्याचा आग्रह केलेला आहे. डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांच्या 22 प्रतिज्ञा केवळ धार्मिक विधान नव्हत्या, तर त्या सामाजिक आणि मानवी मूल्यांच्या पुनर्स्थापनेचा एक महान प्रयत्न होता. या प्रतिज्ञांनी लाखो लोकांच्या जीवनात परिवर्तन घडवले आणि आजही त्या सामाजिक न्याय आणि समतेच्या लढ्यात मार्गदर्शक ठरतात. आपण सर्वांनी या प्रतिज्ञांचा अर्थ आणि महत्त्व समजून घेतले पाहिजे आणि डॉक्टर बाबासाहेबांच्या सारख्या विचारांचा हा वारसा पुढे नेला पाहिजे. आशा आहे की आपण या व्हिडिओद्वारे डॉक्टर आंबेडकरांच्या 22 प्रतिज्ञांचा इतिहास आणि महत्त्व याविषयी सखोल माहिती घेतली असेल. जर हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा. आपल्या प्रतिक्रिया आणि विचार खाली कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. धन्यवाद. मित्रांनो, आपल्याला व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.